कळवण तालुक्यात अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार, विधी संघर्ष बालकावर गुन्हा दाखल. नाशिक जिल्ह्याच्या कळवण तालुक्यातील पिंपळे खुर्द येथे एका अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी अभोणा पोलीस ठाण्यात एका विधी संघर्षित बालकाविरुद्ध भारतीय न्यायसंहिता आणि पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. नेमकी घटना काय? मिळालेल्या माहितीनुसार 7 जानेवारी रोजी संध्याकाळी 7 वाजून 30 मिनिटाच्या सुमारास पिंपळे खुर्द गावात ही घटना घडली. गावातीलच एका नवीन घराचे बांधकाम सुरू असलेल्या ठिकाणी आरोपी विधी संघर्षित बालकाने पीडित मुलीला बोलावून त्यानंतर तिचे तोंड दाबून तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. या घटनेनंतर पीडितेच्या नातेवाईकांनी तात्काळ पोलीस ठाण्यात धाव घेतली. पोलिसांची कारवाई. पीडितेच्या आईने दिलेल्या फिर्यादीवरून अभोणा पोलिसांनी 8 जानेवारी रोजी पहाटे 2 वाजून 5 मिनिटांनी गुन्हा दाखल केला. या प्रकरणी भारतीय न्याय संहिता BNS कलम 64(2) च, 65(2) आणि पोक्सो कायदा कलम 3 व 4 नुसार कारवाई करण्यात येत आहे. तपास आणि सध्या स्थिती. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी किरण कुमार सूर्यवंशी यांनी 8 जानेवारी रोजी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. प्रकरणाचा पुढील तपास अभोणा पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे करत आहेत. सध्या पिंपळे खुर्द गावात परिस्थिती शांत असून कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाकडून लक्ष ठेवले जात आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत असून बालकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. गिरणा वार्ता न्यूजसाठी मुख्य संपादक खुशाल देवरे, अभोणा, कळवण.